मित्रांनो, आज <clears throat> बनवायचे आहेत आम्हाला हे डांगरवडं. तर बऱ्याच दिवसापासून ओमकार आणि समृद्धी म्हणत होते त्यांच्या आईला का डांगरवडं बनवायचे आहेत. तर ते कसं बनवायचं त्याची आता ही रेसिपी चालू आहे, कसं कसं बनवायचं. तर डांगर शिजून झालं आहे, तो व्हिडिओ नाही काढला. आणि आता कीर्ती काय करते आमची, हे फरडा नाही का, फरड्यानं त्या डांगराच्या शिजवेल फोड्यात ते काढून घेते, ते शिजवेल डांगर काढून घेते, आतला चांगला गर गर काढून घेते. आणि मग हे पहा, असं असं त्या काढून घेते. आणि मग बरं पुढं काय करते ते पाहू बरं आता. हे मोठा डांगर होता, बराच बराच मोठा डांगर होता ना? म्हणजे आता किती होतात पाहू बरं डांगरवडं. हे तयार झालं, म्हणजे हे काढून झालं तयार. ते फळड्यानं तिनं काढलं ना कीर्तीनं. तर मग पाहूया बरं अजून पुढं कसं कसं बनवायचे ती रेसिपी पाहूया बरं.
हात धुवून ना.
बरं का? तर आता हे पिळायचं काम चालू आहे. कीर्ती आमची ती पिळून घेते, म्हणजे त्याच्यात पाणी राहत आहे ना, साचेल, ते शिजवताना पाणी टाकलं असेल ना, तर ते पिळून घेते आता ते पहा. म्हणजे एकदम चांगला होता ते पाणी पिळून टाकलं, नाही तर पाणी तसंच ठेवलं का ते पातळ होतं एकदम. त्याच्यामुळं ते शिजून, <clears throat> ते पाणी होते ते पिळून घेते. पहा, अशी पिळून घेते. झालं ना? थांबवलं.
बस.
हां. तर आता कीर्ती काय टाकते त्याच्यात?
साखर.
साखर टाकते. काय काय राहत, वस्तू लागत आहेत म्हणजे डांगरवडा तयार करायला? डांगर लागत आहे.
हां.
अजून साखर लागत आहे.
हां.
आणि अजून?
पीठ.
पीठ कशाचं लागत आहे?
गव्हाचा.
गव्हाचं पीठ लागत आहे. आणि तांदळाचं जमत आहे का?
गव्हाचा नाही तर तांदळाचा. हां.
आणि हे एक तेल लागत आहे ना?
हां.
आणि कढईन जाऱ्या. तर चाळून घ्यायला लागत आहे का?
हां.
सांडू नको. तर असं चाळून घ्यायला लागत आहे, म्हणजे एकदम बारीक येत आहे चांगला.
आणि कालून घ्यायचा एकत्र सगळा कालून घ्यायचा. साखर म्हणजे <clears throat> साखर असली तर साखर टाकायची, नाही तर गुळही चालतोय. गुळ असलं तर एकदम अतिउत्तम होतात. पर <clears throat> ह्या आम्ही म्हणजे साखरच टाकली पोरांनी. तर पाहू बरं कसे कसं तयार करतात. हे कालून घ्यायला का सगळा?
हा.
आता तेलाची कढई ठेवली चुलीवर आणि तेलाला उकळी आले का तेलाला?
हा, आले ना.
हा, मग लगेच करायचे आहेत का डांगरवडा?
हा, लगेच करायचं.
हा, मग कर बरं, टाक म्हणजे टाईम होईल पुन्हा. तेल तापला नाही का? तापलाय?
तापलाय.
तर असं भज्यासारखंच करायला लागतात ना?
हा.
आपलं हॉटेलचं भजे असं तसंच करायला लागतात हे डांगरवडा. ते आले उकळी बरीच. आम्ही बाहेरच चुलीवर स्वयंपाक करतोय, त्याच्यामुळं मग घरात अजून <clears throat> चूलच केली नाही. घराचा काम पुरा झाला नाही ना अजून, त्याच्यामुळं बाहेरच स्वयंपाक करतोय. पडवी आहे, त्या पडवीमध्येच. अजून घराचं काम बराच बाकी आहे ना, त्याच्यामुळं इथं बाहेर दारापुढंच जुनी पडवी आहे. तर हे असं टाकायचं. मोठा डांगर होता का बारीक होता?
मोठा होता.
बराच मोठा होता?
हा.
टाक पटकन, पुन्हा हे होईल, जास्त हे होईल, करपून जातील. तर डायरेक्ट ह्यांच्यासारखं लागतात, आपलं कुरकुरीत हॉटेलच्या भज्यांसारखंच लागतात ना? मागं खालतं त्या टायमाला तर लागलं होतं, पण अजून खाल्लं नाही, तयार नाही झालं, त्याच्यामुळं बरं कसं काय होतं पाहू बरं अजून. समृद्धी, तुला खायचेत ना? समृद्धीलाही खायचेत, खायचेत ना तुला?
हा.
हे इथंच बसले जवळ समृद्धी, तिला खायचेत. जळतील बरं का. ते समृद्धी बसले आमची राखण. बऱ्याच दिवसापासून तिला खायचं होतं ना, त्याच्यामुळं मग ती लगेच जाऊन बसले चुलीपुढं. ते पहिल्याच हिला समृद्धीला दे बरं का खायला दोन तीन.
हा.
पहिल्या पहिला.
वाटी घेतली का तुला? वाटी घेतली ना?
हा.
वाटीत घेस आणि मग खा. ओमकार कुठे आहे भाऊ? झोपला?
हाय. हा.
आहे का घरात आहे?
हा.
त्याचा अभ्यास झाला असेल ना?
हो.
अभ्यास चालू आहे त्याचा का काय? हे असं उलटं पालटं उलटं पालटं करायच लागतात का?
मग.
नाही तर वरच्या बाजूनं काय होतात?
जळून जाते ना.
जळून जातात, काळं पडतात.
हम्म.
हे पहा मित्रांनो, असं करपून तयार झालं, तयार डायरेक्ट ना तयार झालं झालं का तेवढं?
हा, झालंच नाही.
बरं, वर करून दाखव.
हा.
हे पहा, असं तयार झालं डायरेक्ट डांगर वडा. काहीच फरक नाही आपल्या भज्यांमध्ये न याच्यामध्ये, कांदा भजीत आणि या डांगर वड्यात.
हम्म.
आहे का काय ठेवायला?
आहे ना.
नीट ठेव हा. त्या समृद्धीला दिला होतं खायला, वाटी आहे ना म्हणतो ती, तर तिला दी खायला. हे भारीच लाहतात डांगराचं. आणि हे हॉटेलमध्ये तर चुकूनही भेटणार नाही डांगरवडा.
हम्म.
तर हे घरच्या घरीच बनवला तर त्याच्यासाठी तुम्हाला तर मगाशी सांगितलं आहे काय काय वस्तू लागतात, आणि पुन्हाही सांगतो. त्याला एक डांगर लाहत आहे, मग ते डांगर फोडायचा ना, आणि कापायचा म्हणजे खापा करायच्या आणि त्या खापा टोपामध्ये एका पातेल्यात शिजवून घ्यायच्या.
कापायचा. शिजत घालायचा.
मीठ किती मीठ टाकायचं एक डांगराला?
ओलेसा टाकायचा.
थोडंसं मीठ टाकायचं असा आणि शिजवून घ्यायच्या आणि मग गार होऊन द्यायच्या जरा. आणि मग ते आपल्या ताटामध्ये नाही तर परातीमध्ये ते आपला कलती घ्यायची आणि कलती ना का मधला गिर राहतो ना, म्हणजे तो काढून घ्यायचा. आणि मग काढून घ्यायचा आणि ते का बाजूचा सालपाटा ते काढून टाकायचे. आणि मग गूळ असला तर गूळ, नाही तर साखर असलं तर साखर, जसे चव लागते आपल्याला तसा चवीप्रमाणे ते घ्यायचं.
टाकायचं त्याच्यात, मिक्स करायचं आणि गव्हाचं नाही तर तांदळाचं पीठ हे करायचं मित्रांनो, कालवायचं त्याच्यात आपल्या मापातच टाकायचं, जास्त नाही झालं पाहिजे. आणि मग ते कालवून झालं का तयार असं, आणि मग ते जसं काही डांगरवडे तयार करा ते पीठ तयार झालं. आणि मग असं गोड तेल घ्यायचं आणि ते.
पाणी.
तर मित्रांनो, हे पहा, एवढे डांगरवडं तयार झालं. हे पहा, समृद्धीनं उचललं आणि त्या साईडला पण आहेत, इकडं ह्या साईडला हे पण डांगरवडं आहेत. तर असे राहतात डांगरवडे. तर तुम्हाला डायरेक्ट जवळून दाखवतो. हे पहा मित्रांनो, पूर्ण जवळून दाखवलं. असं राहतं ते डांगरवडं तयार झालं म्हणजे असं राहतं ते. पहा, डायरेक्ट जवळून दाखवलं. कोणी म्हणाल हे डायरेक्ट हॉटेलमधलं कांदा भजीचे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे एक नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो हे नक्की कळवा आणि थांबवा इथंच मित्रांनो. धन्यवाद.